हॅलो, नमस्कार. कसे आहेत सगळे? मजेत आहात ना? मी vishakha तुमचे V three R life चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. तुमच्या मनातील सर्व चांगली इच्छा पूर्ण होतीच बल्लाळेश्वर बाप्पाच्या प्रार्थना. आणि आज आहे सव्वीस तारीख, गुरुवार. मी गेल्या वेळेस तेरा तारखेला आम्ही हॉस्पिटलला गेलेलो तेव्हा तुम्हाला सांगितलेलं की दहा दिवसांनी मला डॉक्टरांनी बोलवले. ॲक्च्युली दोन तीन दिवस जरा डिले झाला आहे, कारण माझी तब्येत पण नव्हती बरी, खूप विकनेस आलेला. मग ह्यांना म्हटलं की नको जायला पनवेलला, आपण जाऊ एक दोन दिवसानंतर. आणि त्यांची पण कामं होती बरीच, मग त्याच्यामुळे डिले झाला. आणि सध्या व्हायरल आहे, ताप वगैरे सगळ्यांनाच होतं आहे, तर तसा थोडासा त्रास होत होता. मग विचार केला की नकोच जायला, कारण कसं आहे मग डॉक्टर काय सांगतात काय नाही, परत त्यात ह्याचं पण सगळं सुरू वगैरे, त्यात ही ट्रीटमेंट सगळी चालू होती. मग गॅप घेतला मी आणि म्हटलं आता जा जाणं गरजेचं आहे, कारण डॉक्टर आज सांगतील. गेल्या वेळेस त्यांनी सांगितलेलं की थोडं थोडं आता होल कवर होत आलेत, पण तरी पण आपण दहा दिवसानंतर बघू. गोळ्या औषधं चालूच होती मला कंटिन्यू. तर चला आज आता आम्ही आता जातो. वीराला पण घेऊन जाणार होतात सोबत, कारण लगेच येणं होईल. बाप्पाला तेच म्हटलं की आता <laughs> शेवटचं डॉक्टर जे सांगतील ते सगळं पॉझिटिव्हलीच असू दे, म्हणजे पॉझिटिव्ह वेनेच सांगू दे आणि काही नको होऊ दे. कारण कसं आहे, आपण जेवढा चांगला विचार करून जाऊ ना तेवढ्या गोष्टी चांगल्या घडतील. कारण बरेच दिवस खूप वाईट वाईट गोष्टी घडत आहेत माझ्यासोबत आणि थोडंसं family चा सपोर्ट पण भेटत नाही आहे. ते पण बोलतात की ब्लॉगिंग वगैरे काही करू नकोस, पण कसं आहे, माझं हे स्वप्न आहे, ते मी स्वप्न अर्धवट सोडू शकत नाही. आणि जेव्हा जेव्हा आपल्याला असे अडथळे येतात ना, त्यातनंच आपण उठून उभं राहायचं असतं. म्हणजे माझ्या घरातलेच आहेत मला बोलतात की तू नेहमी नेहमी आजारी पडतेस, माझ्या काळजीपोटीच बोलतात की तुला दृष्ट लागत असेल <laughs> किंवा काय. मी ह्या गोष्टी नाही मानत, म्हणजे कुटुंबाला लागते कधी कधी, बऱ्याच गोष्टी असतात, तर असं ते सगळे मानतात. थोड्याफार गोष्टी मी पण मानते, पण माझं स्वप्न आहे हा व्लॉगिंग करणं, मी बंद नाही करणार. आणि आजूबाजूचे लोकं खूप वाईट वाईट बोलत आहेत असं माझ्या ऐकण्यामध्ये आहे, पण ते ते पण मी पॉझिटिव्ह वेने घेणार आहे. कारण जे नावं ठेवतात ना तेच नंतर आपलं नाव काढतील, असं आपण काहीतरी करून दाखवायचं, असं मी दरवेळेसच डिसाईड करते आणि त्या त्या त्यानुसारच मी चालते. कारण नावं ठेवणाऱ्यांची घरं असावी शेजारी असं म्हणतात ना, तसंच काहीसं आहे. आणि वीरा पण झोपले, तर तिला पण आता घेईन मी आवरून वगैरे. आणि विहानची एक्झाम सुरू आहे, त्याच्यामुळे तो घरी आहे. त्याला म्हटलं तू अभ्यास कर, आम्ही पटकन जाऊन येतो. आणि संध्याकाळी सात नंतर डॉक्टरांनी बोलवले, त्याच्यामुळे थोडं उशिरा निघतोय आम्ही. तर चला आता डॉक्टर वगैरे काय बोलतात ते पण मी नंतर तुमच्यासोबत शेअर करते. मीरा, तू येणार आहेस?
ना.
कुठं चाललीस मग?
मी त्याकडे चालले.
शितूकडे जायचंय तुला? नाही येत मॅडम, निघालो आम्ही आता.
वीरा ऐकतच नव्हती ना, त्याच्यामुळे तिला मग घरी सोडलं आणि त्याच्यापुढे आम्ही आता जायला निघालो. तर निघे निघेपर्यंत सव्वा पाच झालेत. बघू आता एक दीड दोन तासात तरी पोचलो, तरी पण डॉक्टर टायमामध्ये भेटतील, कारण लवकरचा नंबर आहे, मग परत होऊन जातात नंबर वगैरे. ट्रॅफिकमध्येच टाईम झाला, जवळजवळ सात वाजले आम्हाला इथेच कधीपासून. पळसप्याच्या पुढे टक्क्याच्या इथं लागतेच ट्रॅफिक. नंबर येऊन जाते की काय. तर आत्ताच तुम्ही बघितलं की ट्रॅफिकमध्ये होतो आम्ही आणि तिथंच आमचा आजूबाजूला अर्धा तास गेला आणि आता हॉस्पिटलला पोचलो आहे. बघू आता डॉक्टर काय बोलत आहेत तसं ते, कारण लास्ट अपॉइंटमेंट आहे आज आणि आज ते सांगतील काय ते फायनल की नक्की करायला लागेल की नाही ऑपरेशन. बहुतेक तरी नाहीच करणार, गेल्या वेळेस सांगितले त्यांनी, पण बघू आता. डॉक्टरांना यायला ना आठ वाजणार आहे, तर अजून जवळजवळ अर्धा पाऊण तास इथंच थांबायला लागेल. त्याच्यामुळे मग खालती चाललो, ते बोलतो आपण काहीतरी खाऊ वगैरे आणि मग त्याच्यानंतर परत येऊ. इथं एक समोरच ना दाबेलीचं सेंटर आहे, तिथं ये बोलले मला. बघा टेस्टी दाबेली, तिथं जातोय आणि नारळ पाणी वगैरे पण घेऊ.
पापडी चाट पण चांगला. चार पार्सल सात दाबेली मीडियम आहे ना.
शेवपुरी आलेली आहे, ती खातो आता आम्ही दोघं. आणि कुल्लड पिझ्झा पण मागवलाय. त्यांना बोलली दाबेली एक ट्राय करू इथे.
और तो जरा गीलो करीने बाहर जाइए तो
घेईन मी, इकडचं घेते ना. बघा कुल्लड पिझ्झा आलेला आहे, असं आहे तो ऑर्डर केला. त्यांना बोलली ट्राय करा. एकच घेतलंय दोघात, कारण दाबेली पण ट्राय करायची आम्हाला. कशी आहे टेस्ट? बरी.
कुल्हड पिझ्झा आणि स्नॅक्स कॉर्नर आहे ना, तिथं दाबेली खूप फेमस आहे. तर मी दाबेली ट्राय करते कारण मला आवडते. मी मामीला नेहमी सांगते आणायला. पापडी चाट खाऊन निघतो आम्ही, जातो. आठ वाजत आले आता लगेच. तर आमचं झालं सगळं खाऊन ते आणि खूप छान टेस्ट होती, एकदम मस्त वाटलं.
कितने का है?
तर आता नारळ पाणी पितो आणि त्याच्यानंतर जातो, कारण डॉक्टर पण येतील आता पाच मिनिटात. आता एकदा जाऊन चेक पण करायला पाहिजे, कारण कसं मग नंबर पटापट येऊन जातात. त्याच्यामुळे आता चला, नारळ पाणी नेहमीच खूप आवडतो आम्हाला. मग त्यांना म्हटलं एक तरी पिऊन जाऊ. आणि मग ओ नुसतं पाणीवाला नका सांगू,
पाच मला घ्या.
पातळ मलाई. चला खातो आणि मग जातो नंतर लगेच. आणि बघू आता, होप सो डॉक्टर्स व्यवस्थित सांगतील सगळं. सगळे स्नॅक्स वगैरे खात असतो ना, तर विरावियांची जास्त आठवण येते. पण आलोय आम्ही आता हॉस्पिटलच्या कामासाठी. मग म्हटलं चला ठीक आहे, आम्ही दोघंच आता एन्जॉय करतो आणि त्याच्यानंतर मग हॉस्पिटलला जायला निघतो. स्ट्रॉ एक द्या ना, एकच घेतलाय. ओके चला पितो. अजून एक घेतला आम्ही असं मलईवाला, मला आवडते भरपूर. यांना म्हटलं मलई पाहिजे, मग अजून एक ट्राय केलं. आणि तो आधीचा होता तो फक्त पाण्याचा होता, मलाई. संपलं तुम्ही का
संपली घे ना.
निघाले तिथनं आणि एवढा पाऊस चालू झालाय ना, त्यांना बोलली पटकन या पैसे वगैरे देऊन. आणि डॉक्टर पण आले असतील, त्याच्यामुळे मग घाईघाईतच निघाले मी, कारण मग नंबर नको येऊन जायला. त्याच्यामुळे जाता आता मामीकडे पण जाऊ आणि भेटू तिला, कारण तिला राग येईल नाही तर परत गेल्या वेळेस पण नव्हती गेली ना, त्याच्यामुळे. तर चला हॉस्पिटलमध्ये जाते आणि त्याच्यानंतर मामीकडे जाऊन मग घरी जायला निघू. माझ्या गोळ्या चालूच आहेत कंटिन्यू. आणि आता परत पंधरा दिवसांनी बोलवले डॉक्टरांनी. दोनच दिल्यात ना आता.
शॅम्पू शॅम्पू नको ना, शॅम्पू आहे ना?
शॅम्पू आहे तिच्याकडे. सगळी काय ती बाप्पाला काळजी आता, आणि त्याच्यावर सगळं सोडून दिलंय, जे होईल ते होईल, सगळ्याला फेस करायचं. निघा चला, घेतले तुमच्याकडे देत देत होती ना. चला जायचं का पाच मिनटं मामीकडे? तिला राग येईल.
पाऊस पडतोय, उशीर झाला.
नऊ वाजत आले आम्हाला इथेच. निघालो आता.
तर भूषणला पावभाजी खाऊन मग निघतो लगेच, कारण नऊ वाजत आले. मग असते ना आतमध्ये जागा असते, ती काय आतमध्ये बसायला आहे जागा भूषणला.
कुठं जागा पाऊस पडते आणि गाडी कुठं लावणार?
इथेच कुठंतरी पार्क करायची. गाड्यांचाच प्रश्न पडतो इथं पनवेलला आल्यावर कुठं लावायच्या.
जागा ना पार्किंगला वाटतं.
मग चाललोय आता भूषणला पावभाजी खातो आणि त्याच्यानंतर मग घरी जायला निघतो, कारण नऊ वाजलेत, जाईपर्यंत आम्हाला अकरा वाजतील. मग ह्यांना म्हटलं आता घरी वगैरे नको जेवणा बिवणाचं सगळं घाट, आपण इथंच खाऊ आणि त्याच्यानंतर जायला निघू. चल पटकन खातो आणि मग खा पार्क करायला पण जागा नव्हती, कशी तरी पार्क केली गाडी इथे आणि मग निघालो आता. निघू म्हणजे अर्धा तास तरी जाईल इथे ऑलमोस्ट. भूषण पावभाजी सेंटर, फालुदा फेवरेट आहे, पण जास्त थंड खाऊन जमणार नाही. रिस्ट्रिक्शन सगळेच लावलेत आता मला, त्याच्यामुळे थोडंसं थोडं थोडं खायचं, चालायचंच, लाईफ आहे, आयुष्य, त्यात थोडंसं सॅक्रिफाईस करायचं थोड्याफार गोष्टी. पावभाजी आज सगळं आम्ही दोघात मिळूनच खातोय, सगळं शेअर करून. त्यांना म्हटलं चला एकच मागू, लागले तर पाव घेऊ आपण एक्स्ट्रा आणि खाऊन घेऊ. एक खात असेल बस. निघालो आम्ही आता पावभाजी खाऊन पालीला जायला आणि मी मागे बसले कारण मला ए सीचा खूप त्रास होतो. यांना म्हटलं मागेच बसते कारण पुढे जास्त ए सीची हवा लागते मग आणि सारखी झोप पण येते. मग पुढे जो ड्राईव्ह करत असतो आप आपण झोपल्यावर त्या व्यक्तीला पण त्रास होतो, मग त्याच्यामुळे मग मागेच बसले आता मी आणि निघालो आता. जातील एक साधारण दीड तास दोन तास लागेलच पोचायला. चला
चुकी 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 चुकी.
वीरा वियानला घेतलीत. चला आलो घराचे.
आम्ही काय खायला आणलंस काय खायला?
आ जायचं ना घरी? हा चला.
मी जेवून आले आले.
आम्ही काय फिरायला नव्हतं गेलो बाळा, खायला आणायला, डॉक्टरांकडे गेलेलो,
फिरायला पण गेले तुम्ही.
काय हो
पावभाजी खायला गेलेलो.
अरे कोणी
चला.
हे ती घरी घे घरी
नाही ते नको की विरा.
खाल्ली, दाबेली खाल्ली,
हे कोल्ड ड्रिंक आहे. ती पकड तुझी छत्री पण
हो हो हो.
हे खाल्ला,
आहे.
हम्म, हम्म.
छोटी छत्री
ओके ओके.
सलाड पिझ्झा खाल्ला,
पण घे. हम्म?
कुल्लड पिझ्झा, कुल्लड पिझ्झा.
कुल्हड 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 पिझ्झा, सलाड पिझ्झा, कुल्हड पिझ्झा.
शिद्या दादाची पण आहे, शिद्याची पण आहे.
हम्म. चला घरी चला आता.
दे.
ओके.
हो.
साडेनऊ वाजता निघालेलो आणि अकरा वाजता आलो आता घरी. आणि मुलांना पण घरना घेऊन आलो आणि सगळ्या गोष्टी मी तुमच्यासोबत शेअर केल्या. फक्त एवढंच सांगायचं आहे की हॉस्पिटलमध्ये काय बोलले डॉक्टर. तर डॉक्टरांनी आता परत पंधरा दिवसांनी बोलवलं आहे मला. विहानला वाटलं
नुसता ही तिकडे जाऊन पिझ्झा पिझ्झा खाते, मला काही देत नाही. पावभाजी खाल्ली, दाबेली खाल्ली, पिझ्झा खाल्ला, मला दिला नाही, आणला पण नाही, थोडासा पण नाही आणला.
वाजलेत किती वेळा आता आणायला.
आणलेच किती जा
आपण जाऊ परत. हां, आपण जाऊ. हां, तेव्हा तुला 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 कधीतरी हे करू. आता सध्या विहान असं पावसाळा आहे आणि पप्पा बोलले की काय आलं डॉक्टर आठ वाज आठ वाजल्यानंतर येणार होते ना, मग पप्पा बोलले चल आपण खालती खायला जाऊ, म्हणून आम्ही गेलो. नाहीतर बाहेरचं मी किती दिवस खातच नाही आहे, तुला तर माहिती आहे.
एक पिझ्झा पार्सलला आणता आला.
अरे ते कुल्लड पिझ्झा होता तो.
असू दे कुल्लड बिल्लड असू दे कुठला.
<laughs> तर ते नाही माहिती मला, पप्पांनी दिले अमाऊंट.
किती रुपयाचा होता पिझ्झा? कुल्लड पिझ्झा तुझा कुल्लड.
मी आपलं खायचं काम केला थोडंसं.
किती खाल्लास? एक घेतला का दोन?
आम्ही एक एकच घेतला आणि दोघांनी खाल्लं, समजलं? ओके ओके चल मी नेक्स्ट टाईम ह्याला देईन सगळं, किंवा यारी कॅफेला वगैरे किंवा बेनीस बिस्ट्रो बेनीस बिस्ट्रोला वगैरे जाऊ.
तो नको मला, बी बी बेनीस बिस्ट्रोचं पाहिजे.
पण सध्या नाही, पाऊस पण आहे आता आणि कसं आहे लहान मुलांना लगेच त्रास होतो, त्याच्यामुळे मग नंतर नंतर करू प्लॅन. तर मी सांगत होते हॉस्पिटलमधलं, हॉस्पिटलमध्ये काय झालं ते. तर डॉक्टरांनी चेक केलं आणि बोलले की होल कमी झालेत पण काही कवर झालेले नाही आहेत पूर्ण, आहेत म्हणजे दिसत आहेत पूर्ण दोन्हीच्या दोन्ही होल. तर कानाचं त्यांनी सांगितलं आहे की छोटा एक ऑपरेशन असतो. विहान ती फाईल दाखवू काय लिहिलं आहे बघू त्याच्यावर.
कुठे ऑपरेशन असतं म्हणजे?
A P A M P का काहीतरी असं बोलले, ए एम सी का ए एम पी असं काहीतरी ट्रीटमेंट आहे.
कुठे ऑपरेशन असतं म्हणजे?
तर ती पंधरा दिवसांनी बहुतेक करावी लागेल असे चान्सेस दिसत आहेत.
हे मम्मी अशी का करते? ऑपरेशन ना हो आणि सांगतोय.
एक सेकंड थांब तरी, पहिले बघ, ओपन कर जरा, इथं लिहिलं आहे बघ त्यांनी. त्यांनी सांगितलं की टी सी ए करायला लागेल. टी सी ए म्हणून एक ट्रीटमेंट असते, ते करायला लागेल दुर्बिणीमधून, तसं सांगितलं आहे. तर त्याचं त्यासाठी प्रिपेअर होऊन या, कारण गोळ्या औषधांनी अजून पण प्रॉपर काही कवर नाही झालं आहे. तर असं सगळं आहे. मी बाप्पाला बोलली की पंधरा दिवसात असं काहीतरी करते, ते पण नको करायला लागायला, कारण त्याची पण ट्रीटमेंट असते, गोळ्या औषधं परत त्याचे पण चालू होतील, परत प्रिकॉशन पाळायला लागतील. आत्तासुद्धा डॉक्टरांनी सांगितलं की शिंकं पण येता कामा नये, सर्दी झाली शिंक आली तरी पण तुमच्या कानाला त्रास झाला तर ताण येईल त्याच्यावर, आणि जास्त ताण येईल असं काही करायचं नाही, रडायचं नाही, थोडंसं डोक्यावर प्रेशर येईल अशा गोष्टी कुठल्या करायच्या नाहीत. तर ते सगळं सांगितलं आहे, तर ते मी सगळं आता फॉलो करेनच. बाहेरचं तर शक्यतो खायचंच नाही कधीतरी. आज खूप महिन्या जवळजवळ एक विहान पागल आहे काय, मला वाटलं काय झालं तुला, इमोशनल होतो लगेच लगेच इमोशनल होतो. विहान ऑपरेशन नाही येते, छोटंसं असं हे करतात, म्हणजे असते थोडी ट्रीटमेंट असते, मला पण नाही माहिती ॲक्च्युली ते असं काहीतरी <laughs> करतात. मला हे नको नको नको, मी नाही व्हिडिओ वगैरे बघणार आहे.
व्हिडिओ बघ.
पण डॉक्टरांनी सांगितलं आहे की ती ट्रीटमेंट घ्या घ्यावी लागेल, कारण चान्सेस तर तसेच वाटत आहेत. तर सगळ्या गोष्टींसाठी मी तयार आहे. जे येत असेल आयुष्यात ते आनंदाने ॲक्सेप्ट करायचं आणि ते करायचं. हा काही चालू असतो याचं कंटिन्यू काही चालू असतं. तर चला, असं सगळं होतं. मी तुम्हाला आज हॉस्पिटलमध्ये गेलेले ते वगैरे सगळं शेअर केलं तुमच्यासोबत. थोडं आम्ही बाहेर खाल्लं, खूप दिवसानंतर बाहेरचं खाल्लं, त्याच्यामुळे छान पण वाटते आणि थोडंसं ॲसिडिटी पण झाले मला, कारण मला अजिबात काही खायला सांगितलं नाही आणि मी एवढं सगळं खाल्लं. तर जरासा उद्या आज उद्याचा दिवस जरा खराब जाण्याचे चान्सेस आहेत खाल्लं आहे म्हणून, कारण एवढ्या दिवसानंतर बाहेरचं खायचं मग त्रास हा होणारच आता शंभर टक्के. थोडंसं घेईन काळजी मी, गोळ्या औषधं प्रॉपर चालूच आहेत. तर चला, असा होता आजचा व्लॉग. होप सो तुम्हाला नक्कीच आवडला असेल. व्हिडिओ आवडले असेल तर चॅनलला
लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा. काळजी घ्या. मला लवकर भेटू पुढच्या. Bye bye.
Bye, take care.